पुण्यातल्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलनं नोटीस दिली आहे. मृत महिलेच्या उपचार प्रक्रियेमध्ये किती डॉक्टर सहभागी होते याबाबतची माहिती देण्याचे आदेश दिले गेले. हॉस्पिटलच्या संचालकांना नोटीस पाठवून महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलनं माहिती मागवलेली आहे. पोलिसांच्या कायदेशीर प्रक्रियेमध्ये महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलची कारवाई महत्त्वाची असणार आहे. त्यामुळे आता त्या संदर्भातली नोटीस रुग्णालय प्रशासनाला आल्यानंतर त्याला नेमकं कसं उत्तर दिलं जात आहे याकडे लक्ष असेल. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांच्याकडून. ज्ञानेश्वर, नेमकी काय माहिती आहे जी मागवली गेलेली आहे, काय नेमके आदेश आता रुग्णालय प्रशासनाला दिले गेले त्याबाबत?
रुग्णालय प्रशासनाला अर्थात रुग्णालयाच्या संचालकांना नोटीसमध्ये हेच म्हटलं गेलं की जी महिला गर्भवती मृत्यू पावली या सगळ्या प्रक्रियेच्या दरम्यान अर्थात उपचाराच्या प्रक्रियेच्या दरम्यान किती डॉक्टरांचा सहभाग होता, कोणाकोणाचा सहभाग होता, कोणी कोणी हलगर्जीपणा केला याची जी माहिती आहे ती मागवण्यात आलेली आहे. आणि त्यातून पुढे जी प्रक्रिया करायची अर्थात जर पोलिसांनी काही कारवाई केली तर यासाठी महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलनं जे नोटीस पाठवली आहे त्याला जर उत्तर दिलं रुग्णालयानं तर त्यातलं उत्तर जे आहे ते महत्त्वाचं ठरणार आहे. आणि पाहावं लागणार आहे की या महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलच्या नोटीसीला संचालकांकडून रुग्णालयाच्या काय उत्तर दिलं जात आहे, त्यात जो महत्त्वाचा तपशील असणार आहे तो पोलिसांनी जर पुढच्या प्रक्रियेत वापरला तर त्याचा नेमका काय परिणाम होणार आहे.
जी ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.